नमस्कार. आज 26 जानेवारी आणि आज आपण जे फेब्रुवारी महिन्यामध्ये 2, 3 आणि 4 तारखेला ढगाळ वातावरण तसं तुरळक पाऊस काही ठिकाणी होण्याची शक्यता हवामान विभागाने तसेच हवामान शास्त्रज्ञ हवामान तज्ज्ञ श्री पंजाबराव डख यांनी सांगितलेले आहे. त्याच अनुषंगाने शहावरून जाधव आनंद रामनाथ पाटील हे या ठिकाणी त्यांच्या 1 एकर कांद्याची फवारणी घेण्यासाठी आपल्याकडे आलेले आहे. आज सरासरी 40 दिवसाचा त्यांचा प्लॉट झालेला आहे आणि ह्या प्लॉटला त्यांनी 11/1/2025 रोजी एक फवारणी आपल्याकडून नेलेली होती. त्याचे उत्तम रिझल्ट त्यांना मिळाले. 13/1/2025 रोजी त्यांनी ह्या औषधाची फवारणी त्यांच्या कांद्यावरती घेतली आणि त्याचे चांगले परिणाम त्यांना मिळालेले आहे. तर त्यामध्ये revolver, Sunny classic, Merivon, bio 20, silicon based sticker, spreader activator आणि क्रोसिन हे अँटीबायोटिक त्यांनी घेतलेलं होतं. आज त्याच कांद्यावरती पुढील फेब्रुवारी महिन्यातलं 2, 3, 4 या 2-3 दिवस जे वातावरण खराब सांगितलेलं आहे, अंशतः पावसाची तुरळक शक्यता काही ठिकाणी सांगितलेली आहे, याला एक प्रतिबंध म्हणून त्या पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढावी हे अनुषंगाने फवारणी घेण्यासाठी आपल्याकडे ते आज आलेले आहे. आणि निश्चितच ज्यावेळेस वातावरण चांगलं असतं त्याच वेळेस खऱ्या अर्थानं कांदा पिकामध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करून ते पीक अधिक आरोग्यशील म्हणजे उत्तम रोगाला किडीला प्रतिकारक्षम कसं बनवता येईल, हेल्दी पीक कसं बनवता येईल ह्या अनुषंगाने सर्वांनी प्रयत्न करावे असं एकंदरीत मला वाटतं. रोग कीड आल्यानंतर किंवा वातावरण एकदमच खराब झाल्यानंतर मग धांदल उडणे, आलटून पालटून वेगवेगळ्या बुरशीनाशकाची बेचैन होऊन फवारणी करणे हे तरी मला योग्य वाटत नाही. सुरुवातीपासून लागवडीपासून तर पहिले 50 दिवस जे शेतकरी कांद्याची काळजीपूर्वक काळजी घेतात, निश्चितच आपण मागील अनेक वर्षापासून बघतोय त्या शेतकऱ्यांना अधिक चांगलं, अधिक दर्जेदार आणि कमी खर्चात उत्पादन मिळालेलं आपण बघितलेलं आहे. तर मागची जी फवारणी आहे ती फवारणी त्यांनी घेतल्यानंतर आज प्रिव्हेंटिव्ह म्हणून जी फवारणी आत्ता ते घेत आहे आपल्याकडे, त्या फवारणीची थोडीशी माहिती मी आपणास देऊ इच्छितो. आत्ताच्या फवारणीमध्ये त्यांनी मागच्या फवारणीत थ्रिप्सला त्यांचं म्हणणं असं आहे की 95% रिझल्ट्स थ्रिप्स म्हणजेच फुलकिडे ह्या किडीवरती आम्हाला मिळाले. याचं कारण असं, मारलेलं नेलेलं जे औषध होतं ते औषध 200 लिटर पाणी, त्यांचं रान 35च गुंठे, 35 गुंठ्यात त्यांनी 200 लिटर पाण्यातून सदर औषधाची फवारणी केली. त्यामध्ये रिव्हॉल्वर हे आंतरप्रवाही कीटकनाशक होतं, सनी म्हणून एक कीटकनाशक होतं, ह्या अशा 2 कीटकनाशकाची जोड त्यांनी लावली आणि निश्चितच मागच्या 10 दिवसापूर्वी किंवा 15 आठवड्यामध्ये थ्रिप्सचा प्रचंड प्रादुर्भाव कांदा पिकावरती होता, परंतु त्यांनी थ्रिप्स या किडीवरती नियंत्रण मिळवलं. मेरीवान हे बुरशीनाशक त्यांनी त्यात वापरलेलं होतं, जोडीला अँटीबायोटिक सुद्धा घेतलेलं होतं आणि बायो 20 जे ओमेक्स ॲग्रोचं ओमेक्सचं एक उत्तम नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि मायक्रोन्यूट्रॉनयुक्त जी ग्रेड आहे त्या ग्रेडचाही त्यांना चांगला रिझल्ट मिळालेला आहे. मग आजची जी त्यांची फवारणी, आज जे आपल्याकडून फवारणी घेऊन चाललेले आहे त्यामध्ये प्रोपिनोसायपर एकत्र असणारं प्रोसीड प्लस हे फक्त 200 लिटर पाण्यासाठी 350 मिली आत्ता ते आपल्याकडून घेऊन जात आहे. Will strong याच्यामध्ये कॅप्टन आणि हेक्झॅकॅनोझॉल असे दोन बुरशीनाशक एकत्र आहे, याची निवड त्यांनी केलेली आहे. तसेच bactofungi सुपर म्हणून हे ॲव्हेंचर ॲग्रोचं एक बुरशीनाशकच, ज्यामध्ये अनेक प्रकारच्या हर्बल, अनेक प्रकारच्या वनस्पतींचा अर्क त्यात आहे, त्याची माहिती आपण चालू व्हिडिओमध्ये सदरच्या कंपनी प्रतिनिधींना फोन करून त्याची माहिती आपण घेणार आहोत. तसेच 98% ह्युमिकची निवड त्यांनी केलेली आहे आणि जोडीला सिलिकॉनयुक्त sticker, spreader, activator, non ionic sticker ज्याला आपण म्हणतो ते 100 मिलर वनिताचं क्रेसिल त्यांनी निवडलेलं आहे. अशा पद्धतीनं या 1, 2, 3, 4, 5 औषधाची फवारणी आपण 200 लिटर पाण्यातून घेणार आहोत. आता ही फवारणी घेण्याचा त्यांचा मानस काय म्हणून आपण त्यांच्याकडून समजून घेऊया.
पीक जास्त खराब झाल्यानंतर फवारणी करण्यापेक्षा अगोदरच फवारणी केलेली चांगली असते.
बऱ्याच वेळेस काय होतं, आता मागील फवारणी तुमची 13 तारखेला झाली, आज 26 तारीख आहे, बरोबर, 13 दिवस झाले फवारणी करून.
हो. हो. हो हो
परंतु इतक्या अभ्यासातून तुम्ही पुढील 4-5, पुढील एक 7-8 दिवसामध्ये पावसाची शक्यता किंवा वातावरण खराब होण्याचे सांगितलेलं आहे, तर मग त्या मानसिकतेतून तुम्ही आलेले आहात, तर काय संदेश एकंदरीत सर्व शेतकऱ्यांना तुम्ही देऊ इच्छिता?
हो. नंतर पीक खराब झाल्यानंतर काळजी घेण्यापेक्षा अगोदरच काळजी घेतलेली बरी ना.
निश्चितच शेतकरी बंधूंनो, आज इथून
हा, नंतर आपण खूप महागाचे स्प्रे मारत बसतो पीक खराब झाल्यानंतर, तर अगोदरच कमी किमतीमध्ये तुम्ही स्प्रे घेतले तर पीक खराब होत नाही जास्त.
हे जे उत्पादनं आपण या व्हिडिओमध्ये आता आपण तुम्हाला दाखवत आहोत यातली सर्व उत्पादनं आपल्या ओळखीची आहे, परंतु नेमकं हे bactofungi आहे काय याबद्दल आपण त्याच्या कंपनीचे प्रतिनिधी आहे त्यांना आता फोन करत आहोत आणि कॉन्फरन्सवरती आपल्याला ते या उत्पादनाची माहिती देणार आहे. साहेब नमस्ते.
नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार.
आपले आमच्या Maungiri Krushi deepak या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आम्ही आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं करतो.
धन्यवाद दादा, thank you.
आजचा फोन करण्याचं कारण असं, आमचे जे शहाचे आनंद भाऊ प्रगतशील शेतकरी आहे त्यांनी आपल्या या bactofungi सुपर या उत्पादनाची निवड केलेली आहे.
हा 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 अच्छा.
परंतु हे उत्पादन नक्की काय आहे आणि त्याच्या कांद्याच्या उत्पादनवाढीवर म्हणण्यापेक्षा एकंदरीत पिकामध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण होण्यासाठी काय फायदा होऊ शकतो याबद्दल सर्व शेतकऱ्यांना जरा संक्षिप्त स्वरूपात आपण माहिती द्यावी अशी मी आपणास विनंती करतो.
हा हा हा. ओके ओके दादा, धन्यवाद दादा, thank you प्रश्न विचारल्याबद्दल.
आता bactofungi हा जो प्रॉडक्ट आहे, Aventure Agri Technologies INC Corporation ह्या कंपनीनं एकूण 40 प्रॉडक्ट लॉन्च केले आहेत. त्यातला हा बुरशीनाशक म्हणून आपण द्राक्षासाठी एक्सपोर्टला जो वापरला जातो तो bactofungi हा सुपर फ्रूट शिशी वगैरे असे 4-5-6 प्रॉडक्टची निवड झालेली होती. तर चांगले चांगले टेक्निकल तज्ज्ञ जे आहेत ते आपलं bactofungi डावणी आणि भुरी आणि करपा या रोगासाठी, त्याच्यानंतर हे कांदा पिकासाठी यामध्ये जे घटक आहे ते प्रथमतः आपण पोटॅशियम फॉस्फेट मध्ये घेतो. त्याच्यानंतर कॅस्ट्रॉल ऍसिड म्हणून एक त्याच्यामध्ये असतं आणि हळद जी असते ओली हळद आपली, तिचं ऍसिड काढलं जातं. त्या ऍसिड पासून त्याच्यात कॉस्टिक पोटॅश म्हणून टाकलं जातं. जसं आपल्याला जखम झाली आणि जखमेवर जेव्हा आपण हायड्रोजन पॅरॉक्साईड वापरतो त्या पद्धतीने आपण हे सगळं रसायन एकत्र करून त्याला बल्कमध्ये रात्री जवळजवळ ते म्हणजे 90 ते 80 टेम्परेचर मिळतं त्याला. आणि ते टेम्परेचर इतकं भयानक असतं की ते ऍसिड पायावर जरी सांडलं, कपड्यावर जरी सांडलं किंवा कशावर जरी सांडलं त्याला 2 दिवस शांत व्हायला लागतात आणि त्याच्यानंतर हे प्रोडक्शन बाहेर निघलं जातं. म्हणूनच ते पिकाच्या कांदा पिकावर ते असे काही रोग प्रतिकारक शक्ती वाढलेले असतात किंवा करपा आणि डावणी फ्री हे प्रत्येक पिकाला असतं. जेव्हा तिथं जखम झालेली असते, जसं हायड्रोजन पॅरॉक्साईड काम करतं तसंच bactofungi हा प्रॉडक्ट आपला काम करतो. करपा आल्यानंतर ती जागा अशी स्किन भाजल्या जाते किंवा जळाल्या जाते आणि जेव्हा आपलं प्रॉडक्ट जेव्हा फवारलं जातं तेव्हा ती जागा पूर्णपणे भरून आणण्याचं काम bactofungi करतं.
बर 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 साहेब, बर,
थोडक्यात.
चालेल. Thank you sir, धन्यवाद. आमच्या शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन केलं त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी आपला ऋणी राहील. Thank you sir, thank you. आणि निश्चितच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती, नम्र आव्हान करतो की आपण आपल्या कांदा पिकाच्या अधिक दर्जेदार उत्पादनासाठी Maungiri Krushi deepak या आमच्या संस्थेशी जोडलं जावं, हीच आपणास नम्र विनंती.